अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या बसस्थानकाच्या संदर्भात थोडीशी आज आपण प्रत्यक्षात माहिती पाहूया. पहा, आपल्याला हे सावंतवाडी येथील STचे बसस्थानक पाहायला मिळते. हे बसस्थानक म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रमुख बसस्थानक म्हणून पाहिले जाते. थोडक्यात म्हणायचे तर सिंधुदुर्गाचे हे प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराची अवस्था एवढी शोचनीय झालेली आहे की या सिंधुदुर्गाला सतत अलीकडच्या दशकापासून आपण पाहतोय मंत्रिपद, आमदारपद नेहमीच मिळालेले आहे. आमदार कोणी असो, आमदारांचे कर्तव्य आहे की जनतेचे मूलभूत प्रश्न जे आहेत ते सोडवले पाहिजेत. सिंधुदुर्ग या ठिकाणी हे असलेले स्थानक या गोव्याला जाण्यासाठी एक महत्त्वाचे बसस्थानक म्हणून त्याची ओळख आहे. या बसस्थानकावरून पुढे गोव्याला जावे लागते. गोव्याला जाण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक किंवा अन्य राज्यातील जे प्रवासी लोक आहेत, जे पर्यटक आहेत, ते सावंतवाडीपासूनच पुढे जाऊ शकतात किंवा जात असतात. आणि बहुतांश जे सर्वसामान्य प्रवासी आहेत, मध्यमवर्गीय जे समाजातील विविध जे लोक आहेत ते सर्व या स्थानकावरूनच पुढे जातात. अलीकडच्या काळामध्ये खाजगी बससेवा सुरू झाल्यामुळे थोडासा प्रवासी वर्ग या स्थानकाशी संबंधित नाही. मात्र इतर जो जवळजवळ 90 ते 95% प्रवासी वर्ग जो आहे तो राज्य परिवहन महामंडळाच्या STवरच अवलंबून असून तो प्रवास करतो. STला ज्या मूलभूत STकडून सेवा मिळतात प्रवाशांना, त्यामध्ये प्रामुख्याने फुकटाच्या सेवेचा आता अधिक प्रमाणात सहभाग असल्याचे पाहायला जाते. STचे जाणकार जे कर्मचारी, अधिकारी वर्ग जे आहेत त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या राज्यातील STला जवळजवळ 26 ते 28 सवलती, वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती प्रवाशांना देणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे ST आता डबघाईला आलेली आहे हे नाकारून चालत नाही. अलीकडे सर्वच बसस्थानकावरील STतून प्रवास करणारी संख्या जी आहे ती रोडावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या पार्श्वभूमीवर राज्य परिवहन मंडळाच्या बसस्थानकातील जे कॅन्टीन आहेत ती जवळपास बंद झालेली आहेत. याचा अर्थ त्या कॅन्टीनमध्ये जे ग्राहक आहेत, प्रवासी ग्राहक, त्यांची संख्या रोडावलेली आहे हे दिसून येते. हा एक भाग झाला. त्यानंतर ST बसस्थानकावर प्रवाशांना देण्यात येणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधाही आता दूर गेलेल्या आहेत. सुविधापासून प्रवासी वर्ग वंचित झालेला आहे. ना पिण्याचे पाणी, ना बसण्यासाठी चांगली आसन व्यवस्था बसस्थानकावरची. STची आसन व्यवस्था तर त्याबद्दल बोलूच नये, ते आपण आता उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. बसण्यासाठी असलेल्या सीटांची दुरावस्था, अस्वच्छ बसेस, याचप्रमाणे आता बसस्थानकांची तीच शोचनीय अवस्था दिसत आहे. त्यापैकी हे सिंधुदुर्ग येथील सावंतवाडी येथील बसस्थानक आपण पाहत आहात. या बसस्थानकावर इतकी गर्दी असते की या गर्दीमुळे लोकांना एकतर बस जर बस स्थानकावर थांबण्यासाठी आली कुठल्याही प्लॉटला तर त्रेधा तिरपीट होते. कारण का हे बसस्थानक जे आहे ते फलाट जे आहे त्या ठिकाणी व्यवस्थित बस लावण्याची सोयच नाही. त्यामुळे बस आली की प्रत्येक फलाटवरील प्रवासी त्या बसच्या पाठीमागे पळत असतो, ती बस कुठल्या गावाकडे जाते हे पाहण्यासाठी. या ठिकाणी पंखे जे आहेत त्यांची शोचनीय अवस्था झालेली आहे. वरती पत्रे असल्यामुळे अत्यंत गरमी सहन करावी लागते. पिण्याच्या पाण्याचा अभाव, पाणी जवळजवळ नाहीच. धुळ्याने माखलेले हे बसस्थानक, बसस्थानकाच्या बाहेर काही गोव्याकडे जाणाऱ्या बसेस थांबतात, तिथे सगळी काही अवस्था अगदी शोचनीय झालेली आहे. एकंदरीत ह्या परिसरामध्ये जर आपण फिरून पाहिले तर घाणीचे साम्राज्य म्हणजे धुळ्याने माखलेले सर्व हा परिसर पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे लोकांची धावपळ आपण पाहतो, ती पाहिली तर हे बसस्थानक आता चुकीचे वाटत आहे. कारण का या ठिकाणी जे फलाट आहेत त्या फलाटला लावण्यात येणाऱ्या बसेस ज्या आहेत त्या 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 ठिकाणी थांबू शकत नाहीत आणि त्यामुळे या प्रवाशांना धावपळ करावी लागते. आणि अशा प्रकारे या चुकीच्या पद्धतीने नियंत्रित होत असलेल्या या बसस्थानकाची जी देखभाल आहे त्याकडे पाहिले तर अक्षरशः कीव करावीशी वाटते. कारण का तर या सिंधुदुर्गाला नेहमीच मंत्रिपद लाभलेलं आहे. त्याचबरोबर जे आमदार जे आहेत, आता सावंतवाडीचे आमदार त्याचबरोबर मंत्री यांच्या बाबतीत हा विषय महत्त्वाचा, त्याचबरोबर लाजिरवाणासुद्धा ठरलेला आहे. कारण का की सावंतवाडी हे प्रवाशांच्या बाबतीत किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांच्या बाबतीत एक महत्त्वाचं ठिकाण असून त्या ठिकाणी प्रवाशांचे सावंतवाडी हे प्रवेशद्वार आहे. सिंधुदुर्ग किंवा गोव्याला जाण्यासाठी इथूनच जावे लागते आणि त्यामुळे हे बसस्थानक अत्याधुनिक असणे हे गरजेचे वाटते. मात्र याकडे साफ दुर्लक्ष झाल्याचे या दशकामध्ये तरी आपण पाहतो. वाईट अवस्था या स्थानकाची झालेली आहे. आणि मग आमदार आणि मंत्री असून खोळंबा आणि नसून घात अशी उक्ती या ठिकाणी वापरली तर काहीसे वावगे ठरू नये किंवा वाईट वाटून घेऊ नये. वास्तविकता विकास कामे होत असताना या STच्या प्रवाशांच्या संदर्भात सुद्धा विचार होणे गरजेचे आहे. शेजारच्या तालुक्यात काही वेगळी STच्या बाबत अवस्था नाही, मात्र तेथील बसस्थानकं जी आहेत ती पाहिली तर त्या मानाने चांगली वाटतात. उदाहरणार्थ शेजारी असलेले आजरा, गडहिंग्लज, चंदगड यासारख्या तालुक्यातील जे STची बसस्थानके आहेत ती स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित आहेत. आणि या ठिकाणची अवस्था जर पाहिली तर स्थानिक लोक प्रतिनिधी जे आहेत त्यांनी याबाबतीत विचार करणे अत्यंत गरजेचे आहे. नुसता मोठमोठ्याने बोलून किंवा डरकाळी फोडून चालणार नाही, तर याबाबतीत अशा प्रकारे आपण कामाच्या माध्यमातून नजरेत भरण्यासारखे हे सिंधुदुर्गाचे सावंतवाडी येथील बसस्थानक आकर्षक असे करण्यासाठी काय प्रयत्न करता येईल का याकडे पाहावे. एकंदरीत खरोखरच अगदी हवे तर लोकप्रतिनिधींनी एक दिवस या बसस्थानकाच्या परिसराचा भाग जो आहे तो पाहणी करावा, बसस्थानक पाहणी करावी आणि या ठिकाणी जे सिंधुदुर्गाच्या पर्यटनासाठी किंवा गोव्याच्या पर्यटनासाठी जाणाऱ्या आम प्रवाशांना पाहिल्यानंतर जे वाभाडे निघत आहेत ते दूर करणे गरजेचे आहे असे वाटते. धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.